आज भारत मातेने मला इथं आणलेलं आहे आणि यादव साहेबांचा आज सेंड ऑफ आहे. ही यांची आई आहे, कोट घातलेले हे यादव साहेब आहे. आणि यांचं कौतुक असं की यांना कोरोना पिरियडमध्ये 1000ची नोट सापडली. यांची पत्नी आणि हे तर आहेतच, पण यांनी मुलांची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि घरी जेवताना हे बोलले की मला आज 1000 रुपयाचा फायदा झाला. काय तर रस्त्यावर हजाराची नोट सापडली. आणि मग यांनी मुलांच्या काय प्रतिक्रिया आहेत, अपेक्षा केली आणि मुलं बोलले, बाबा 11 रुपये तुमच्या खिशातले घ्या आणि ते 1011 रुपये मंदिरात टाका. तर अशी ज्याची संतती आहे आणि असं जे चरित्रवान ज्यांनी आयुष्य काढलं, तर मला वसंत बापूची आठवण आली. आम्ही धरणावर गेलेलो असताना बापू बोलले, बाबू हे तू जे धरणावर येतं हे करतं हे चुकीचं आहे. तर आज लाखोमध्ये असं एखादं कुटुंब मिळतं की जे घाणीतही स्वच्छ आहे. आणि म्हणून मला त्यांनी आवर्जून निमंत्रण पाठवलं. खरं तर चेतन आणि प्रियंका इथं भोजनाला येणार आहेत, परंतु भारत मातेने मला इथं आज बोलावलेलं आहे. आणि मी म्हटलं मी अर्धा पाऊण तास तरी बोलणार. ते बोलले हो भरपूर बोला. हा त्यांचा चिरंजीव.
आपण 5 मिनिटात कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.